नमस्कार, माझे नाव तनया तुकाराम गोसावी. माझ्या शाळेचे नाव Gajanan Vidyalay pat. आज मी तुम्हाला भारत देशाची राजधानी दिल्ली हिच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे. यमुना नदीच्या काठी दिल्ली हे शहर वसलेले आहे. बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा साली दिल्लीला भारताची राजधानी बनवली गेली. दिल्लीचे क्षेत्रफळ एक हजार चारशे चौऱ्याऐंशी वर्ग चौरस किलोमीटर आहे. दिल्लीची सीमा हरियाणा व उत्तर प्रदेश या राज्यांशी लागते. दिल्लीचे राज्य पुष्प अल्फाफा आहे. दिल्लीचे राज्य प्राणी नीलगाय आहे. दिल्लीमध्ये हिंदी, उर्दू, इंग्रजी या भाषा बोलल्या जातात. दिल्लीमधील काही पर्यटन स्थळे म्हणजेच नेहरू पार्क, कमळ मंदिर, जंतर मंतर, अक्षरधाम मंदिर, लाल किल्ला, कुतुब मिनार, इंडिया गेट अशी काही पर्यटन स्थळे आहेत. तेथील लोकांना चाट, मोमोज, जिलेबी असे काही पदार्थ आवडतात. दिल्लीची लोकसंख्या सोळा लक्ष इतकी आहे. मला माझ्या देशाची राजधानी दिल्ली हिचा खूप खूप अभिमान आहे. धन्यवाद.